शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक व यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्रसिंह यादव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात हजारो कराडकर नागरिकांनी लाभ घेतला असून यावेळी प्रथमच सामाजिक उपक्रम राबविण्यावर भर देण्यात आला होता. राजेंद्रसिंह यादव यांच्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात सामाजिक उपक्रमाबरोबर गरजूंना मदत, गुणवंतांचा सत्कार व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रविवारपेठ पाण्याची टाकी व बाराडबरे येथे नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. याचा परिसरातील गरजू नागरिकांनी लाभ घेतला. तसेच कराड शहरातील दत्त चौक येथे यशवंत विकास एकता मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो युवक युवतींनी सहभाग नोंदवला. यातील विजेत्यांना रोख बक्षीस देऊनही गौरवण्यात आले. त्याचबरोबर सात शहीद येथे आयोजित रक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिरासही नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून या रक्तदात्यांना 5 लाखाचा विमा संरक्षणही देण्यात आले. संत तुकाराम हायस्कूलमध्ये संगीत साहित्य वाटप, साईबाबा मंदिर बसस्थानक परिसरात वृक्षारोपण, शिवाजी स्टेम अंगणवाडी येथे शालेय साहित्य वाटप, जिल्हा परिषद शाळा मुजावर कॉलनी व मराठा हायस्कूल येथे शालेय साहित्य वाटप, नगरपालिका शाळा क्रमांक 3मध्ये महिला संरक्षण स्पर्धाही वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येणार आहेत. खराडे कॉलनी येथील अंगणवाडिका व आरोग्य सेविका सन्मान सोहळाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कराड शहरातील नगरपालिका जलतरण तलाव येथील कोल्हाटी वस्तीतील गरजू महिलांना साडी वाटप, तसेच शाळा क्रमांक 3मध्येही गुणवंत विद्यार्थी शिक्षक आदर्श शाळा पुरस्कार सोहळा, त्याचबरोबर कराड येथील विनुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छता किट व फळे वाटप, तर बसस्थानक कराड येथे प्रवाशांना बसण्यासाठी स्टीलची बाके भेट देण्यात आली. राजेंद्र सिंह यादव यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली कराड शहरासाठी 325 कोटी रुपयाचा निधीही मंजूर करण्यात आला असून याचा सविस्तर आढावा यादव यांनी सादर केला. त्यामुळे कराड शहरात सुरू असलेल्या विकास कामाचे अनेक नागरिकांनी कौतुक करत यादव यांना शुभेच्छा दिल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, आमदार सुहास बाबर, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, संपर्क प्रमुख शरद कणसे यांच्यासह मान्यवरांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. तर आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, माजी आमदार आनंदराव पाटील, कराड अर्बनचे कार्यकारी संचालक दिलीप गुरव यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर कराड शहर व मलकापूरचे आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, व्यापारी संघटनाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघ व तरुण कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटना राजेंद्रसिंह यादव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वादंडे, कराड.